जागतिक महिला दिनाच्या निमित्त कर्नल RD. Nikam सैनिक सहकारी बँक, महाराष्ट्र माजी सैनिक पेन्शनर संघटना सातारा आणि सरस्वती महिला बचत गट यांच्या वतीनं सैनिक बँकेतील सभागृहात महिलांचा सत्कार सोहळा घेण्यात आला. कर्नल RD. Nikam सैनिक सहकारी बँकेचे चेअरमन कॅप्टन उदाजी निकम, संचालिका पुष्पा निकम, संचालिका वंदना इथापे, माजी संचालिका राजश्री घाडगे, खातेदार प्रतिनिधी स्मिता देसाई आदी मान्यवरांचा बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र राज्यातील कर्नल RD. Nikam बँकेच्या सर्व शाखांमधून ऑनलाईन पद्धतीनं जागतिक महिला दिनाच्या निमित्त सत्कार समारंभाचा कार्यक्रम पार पडला. प्रास्ताविक भाषणात बँकेचे चेअरमन कॅप्टन उदाजी निकम यांनी महिलांनी आहार आणि आरोग्य या बाबींकडे विशेष लक्ष देऊन जीवनामध्ये उच्च ध्येय प्राप्त करावं असं सांगितलं. बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यशवंत देसाई यांच्या हस्ते शाखेतील महिला अधिकारी, पदाधिकारी, कर्मचारी यांचाही भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. महिला दिनाच्या निमित्त महिला कर्मचाऱ्यांनी कविता सादर केल्या. बँकेच्या ज्युनियर ऑफिसर्स गौरी देवगुडे, जयश्री पवार आणि शुभांगी साळुंखे आदींनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
स्त्री जे आपण सगळेजण आहोत, स्त्री कधीही न सुटणारे अजब असे कोडे म्हणजे स्त्री. विधात्याची सर्वात सुंदर निर्मिती म्हणजे स्त्री. मान्य आहे, असते हळवी ती, पण तरीही प्रत्येक परिस्थितीत खंबीर असते ती. भावना, अपेक्षा असतात तिलाही, पण तरीही स्वतःपेक्षा दुसऱ्यांसाठीच जगते ती. शरीराने असली जरी नाजूक, पण कठीण प्रसंगी मनाने मजबूत असते ती. घड्याळाच्या काठ्यावर सुरू असते रोजच कसरत, घड्याळाच्या काट्यावर सुरू असते रोजच कसरत, तरीही न थकता सारं सावरून घेणारी असते ती. नात्यांचा प्रवास तिचा कधीच संपत नाही, नात्यांचा प्रवास तिचा कधीच संपत नाही, पण प्रत्येक नातं प्रामाणिकपणे निभावणारी असते ती. हसरे दिसते अंगण तिच्याच अस्तित्वाने, हसरे दिसते अंगण तिच्याच अस्तित्वाने, चार भिंतींना घरपण देणारी असते ती स्त्री.
ही जागतिक महिला दिनाची परंपरा कधी सुरू झाली? तर अमेरिकेतील न्यूयॉर्क सिटीमध्ये 8 मार्च 1908 रोजी एक कपड्याचा कारखाना असतो, जिथे की आपल्या महिला काम करत असत. पण काय असतंय, महिला म्हटलं की पूर्वीच्या काळी असायचं की महिलांना खूप काम करून घ्यायचं, राबवून घ्यायचं, त्यांना कमी पगार वगैरे दिला जायचं.
जे की आजकाल असं होत नाही शक्यतो, आपल्याकडे तर नाहीच नाही होत. आपल्याकडे महिलांना रोजच असं जागतिक महिला दिन असल्यागत फील होतं आपल्या महिलांना आपल्या बँकेतील. तर न्यूयॉर्कमधील त्या सिटीमधील एका कपड्याच्या कारखान्यात ज्या महिला काम करत असतात त्यांच्याकडून जास्त वेळ काम करून घेतलं जातं आणि मजुरी कमी दिली जाते. तर त्या महिला संघटित होतात, संघटित होऊन संघर्ष करतात मालकांविरुद्ध की तुम्ही आमच्याकडून काम तर खूप करून घेता पण तेवढी आम्हाला काही मजुरी देत नाही. मग त्यासाठी ते संघटित होऊन आपल्या मागण्या त्यांच्याकडून मान्य करून घेतात. म्हणजे हा दिवस असतो तो 8 मार्च 1908चा असतो. तो जगातील महिलांनी स्वतःच्या मागण्यांसाठी एकत्र येऊन केलेला जागतिक पहिला संघर्ष असतो महिलांनी, जो की महिलांनी केलेला असतो महिलांसाठी. आणि त्यानंतर 1910 पासून 8 मार्च हा जागतिक दिवस म्हणून मान्यता मिळाली आणि तेव्हापासून हा जागतिक महिला दिन साजरा करण्यास सुरुवात झाली.
म्हणजे का हे करतात, तर स्त्रियांनी केलेल्या कौतुकाचं त्यांना आधार मिळावा, त्यांनी केलेल्या कामाचं कौतुक व्हावं, त्याच्यामुळे हा जागतिक स्तरावर साजरा केला जाणारा सण आहे. स्त्री म्हणजे काय, तर स्त्री एक छान आई आहे, बहीण आहे, तिची कर्तव्य ती इतकी सुंदरपणे पार पाडत असते. आज आपणही बघतो की आपल्या बँकेमध्ये जेव्हा आपण आपलं कुटुंब सांभाळून बँकेत जातो तिथंही आपण तेवढ्याच चांगल्या पद्धतीनं काम करू शकतो. पण ही प्रेरणा खरं तर मॅडम आम्हाला तुमच्यापासून, साहेबांनी दिलेल्या तुमचे प्रेरणादायी शब्द, साहेबांचा आम्हाला असलेला सपोर्ट, ह्याच्यामुळे आम्ही हे इतकं काम छानपणे पार पाडू शकतो. त्याच्यामुळे आम्हाला काम करण्याची अजून प्रेरणा मिळत असते. स्त्री आज एक आता जर आपलंच उदाहरण घ्यायचं म्हटलं तर मॅडमने आपल्याला दिलेली संधी, त्याच्यामुळे त्यांनी दिलेली प्रेरणा, त्यामुळे आपणही कुठे कमी नाही अशी आपल्यामध्ये प्रेरणा होऊन आपण तेवढ्या पुढे जाऊ शकतो. ते फक्त आपल्या संस्थेच्या सपोर्टमुळे. अगदी आपण उदाहरण घ्यायचं झालं तर आजही आपल्या बँकेमध्ये असणारी सरस्वती सैनिक महिला बचत गटाची योजना, ज्याच्या मार्फत आपल्या महिला एकत्र येतात, दरवर्षी त्यांच्यासाठी कार्यक्रम आयोजित केला जातो. त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांच्या आहाराविषयी, आरोग्याविषयी, त्यांनी मुलांसाठी काय काय करावं, अगदी एखाद्या मुलांनी चांगलं म्हणजे बँकेतल्या एखाद्या सभासदाच्या मुलांनी चांगलं कार्य केलं असेल तर त्याची कौतुक प्रेरणा ही त्या ठिकाणी घेतली जाते. तर ती का, तर आपलीही मुलं समोरच्या अजून व्यक्तींना प्रेरणा यावी की आपणही आपल्या मुलांमध्ये एवढा चांगला बदल घडवू शकतो. एक स्त्री काय करू शकते, त्या महिला एकत्र आलेल्या असतात. आता जसं सांगितलं की महिलांना ईर्ष्या असते, मग तो मुलगा जर एवढं चांगलं कार्य करू शकतो, एवढ्या चांगल्या स्टेजला जाऊ शकतो, तर मीही माझ्या मुलांना किंवा माझ्या ह्यांना प्रेरणा दिली तर तोही त्याच्यापेक्षा म्हणजे त्या लेव्हलपर्यंत नाही जाऊ शकत, पण एक उत्तम उत्तम कामगिरी करू शकतो, अशी प्रेरणा आपल्यामध्ये निर्माण होते. असे विविध कार्यक्रम आपल्या मॅडम करतात.
सर्व स्तरावर आणि सर्व क्षेत्रांमध्ये संधी उपलब्ध करून दिल्या जात आहेत. या संधीचं सोनं करून महिलांनी गरुड झेप घ्यावी असं आवाहन संचालिका पुष्पा निकम यांनी केलं.
तर आज आपल्याला आपण लक्षात घेतलं पाहिजे की जगाची 50% लोकसंख्या ही महिलांची आहे. मग महिलांनी जे वेगवेगळ्या क्षेत्रात योगदान दिलेलं आहे, भले ते तळागाळातले असू देत किंवा उच्च ह्याच्यावरती कार्यरत असतील, त्यांच्या कामाची दखल आपण घेतली पाहिजे. ठीक आहे, त्यांची प्रशंसा झाली पाहिजे, त्यांचा गौरव झाला पाहिजे, म्हणजे त्यांना सुद्धा म्हणजे उत्स्फूर्तपणे पुढे जायला येईल आणि त्यांच्यामधनं इतर महिलासुद्धा प्रेरणा घेतील. हा एक ह्याचा मुख्य उद्देश. दुसरं मी असं म्हणते की हा महिला दिन आहे तो एक वेगळा एक वेळ आहे की ज्याच्यामध्ये अजूनही आपल्यामध्ये जी स्त्री पुरुषची असमानता आहे त्याच्यावरती वेगवेगळ्या स्तरावर चर्चा झाली पाहिजे आणि ती कशी कमी होईल हे आपण पाहिलं पाहिजे. आज आपण पाहतो आपल्या सरकारने आपल्याला महिलांना किती दारे म्हणजे उघडून दिलेली आहेत, किती प्रोत्साहन दिलेलं आहे. लेक वाचवा, लेक शिकवा किंवा इतर सर्व ह्याच्यामध्ये त्यांनी ग्रामीण भागात बाकी ह्याच्यामध्ये त्यांनी आपल्याला सवलती दिलेल्या आहेत. गव्हर्मेंट स्कूल्समध्ये आज मुलींना मोफत शिक्षण आहे किंवा अगदी कमी दर शुल्क घेऊन दिला जातो. त्याचबरोबर महिलांना आज आपण पाहतो की राशन कार्ड जे मिळालेलं ते महिलांच्या नावावरती आज ते राशन कार्ड मिळत आहे. महिलांचं आज मुलांची जेव्हा 10वी 12वीची मार्कशीट निघते त्या मातेचं त्याच्यात नाव आहे. ही खूपच एक मोठी मानाची आपल्याला गोष्ट दिलेली आहे. परत वडिलांच्या प्रॉपर्टीमध्ये आपल्याला 50% अधिकार आहे. त्याचबरोबर आपण इतर सर्व गोष्टी आपल्याला देते आहे गव्हर्नमेंट, तर त्याचा आपण महिला आज पुरेपूर फायदा घेत आहेत आणि घेतला पाहिजे. त्याच्यातनं त्यांनी स्वतःची उन्नती ही केली पाहिजे. आज मला एक सांगताना बरं वाटेल की आज प्रत्येक क्षेत्रामध्ये महिलांनी प्रगती केलेली आहे. ठीक आहे ना, आज वैद्यकीय असू देत किंवा राजकारण असू देत, खेळ आहे. आज खेळांचं बोलायचं झालं तर आज आपली महिला क्रिकेट टीम सर्वात ताजं उदाहरण म्हणून मी सांगते की महिलांची क्रिकेट टीम जी आपली विमेन्स प्रीमियर लीग आता सुरू होणार आहे. त्यामुळे ह्या वर्षी 26 जानेवारीला मोदी सरकारच्या गव्हर्नमेंटने त्यांनी आज स्त्री शक्तीचं एक चांगलं उदाहरण आपल्याला सर्वांना दाखवलं की जिथे महिला ज्या होत्या आर्मी, नेव्ही, एअरफोर्समधल्या महिला ह्याच्या परेडमध्ये महिलांचा मोठ्या संख्येने सहभाग होता आणि ह्याचं नेतृत्व एक महिला करत होती. म्हणजे ह्याच्यापेक्षा आपल्याला काय आणखी हवं आहे, ठीक आहे ना. तर हे मला उदाहरण म्हणजे खूप आवडतं. आज वेगवेगळ्या क्षेत्रातल्या महिला आहेत ज्या काम करता आहेत. सुधा मूर्तींचं उदाहरण आहे. त्याशिवाय आपल्याला आता थोड्या वर्षापूर्वी निधन पावलेल्या आपल्या सिंधुताई सपकाळ आहेत. पूर्वीच्या काळातल्या आपल्या राजमाता जिजाबाई ज्यांनी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांना घडवलं, आपले राणी झाशी आहे, झाशीची राणी आपण लक्ष्मीबाई आहेत आणि सावित्रीबाई फुले आहेत, ज्यांनी आपल्याला सर्वांनाही शिक्षणाची दारं त्यांनी आपल्याला उघडून दिलीत. आणि नंतर पहिला आपल्या महिला डॉक्टर जे आहेत आनंदीबाई जोशी आहेत. अशा अनेक स्त्रियांनी आपल्याला ही पावलं दाखवलेली आहेत आणि त्याच्या पावलांवर मला असं वाटतं आपण चालत राहिलं पाहिजे. मला इथं एवढंच सांगायचं की ह्या सर्व गोष्टींवर महिलांनी आपल्या आरोग्याकडे पण आपलं लक्ष दिलं पाहिजे. ठीक आहे ना, कारण महिला कुटुंबाला सांभाळतात, मुलांना सांभाळतात, पण स्वतःकडे लक्ष देत नाही. तर त्यांनी वेळोवेळी जी चाचण्या असतात, मग ते HB असेल किंवा आपले बोन डेन्सिटी असेल किंवा महिलांचे जे प्रश्न आहेत सर्वायकल कॅन्सरसाठी असतील किंवा मॅमोग्राफी असतील, तरुण स्त्रिया म्हणतात की 3 वर्षानंतर त्यांनी केली पाहिजे, पण इतकं लोकांनी वर्षातून एकदाही केली पाहिजे. स्वतःच्या आरोग्याकडे द्यायला लक्ष दिलं पाहिजे, तरच तुमचं कुटुंब सक्षम राहणार आहे. आणि जाता जाता मला एक पुरुषांना एक अशी विनंती आहे, आज आपण म्हणतो की अजूनही स्त्री पुरुष ही असमानता आहे, तर पुरुषांनी आपली मानसिकता थोडी बदलून त्यांनीसुद्धा आज महिलांना त्यांचं जे काम आहे त्याच्यासाठी त्यांना त्यांना सन्मान दिला पाहिजे. भले ते घरकाम करत असतील, नोकरी करत असतील, त्यांच्या त्यांच्या प्रत्येक कामामध्ये त्यांनी त्यांना थोडंसं मदत केली पाहिजे. आणि आपली पत्नी असो, बहीण असो, मुलगी असो, ह्यांना एक मान सन्मानाने त्यांनी त्यांना वागवलं पाहिजे, तरच आपल्या मला वाटतं समाजाची जी घडी बिघडलेली आहे ती होईल. आणि आज मी एका बँकेचे मध्ये संचालिका आहे. मी नेहमी आमच्या ज्या ज्युनियर्स ऑफिसर्स आहेत, आमच्यामध्ये जवळजवळ 28 ते 30 महिला मला असं वाटतं आहेत कार्यरत आमच्या बँकेमध्ये. मी त्यांनाही सांगत असते की तुम्ही आपलं नवीन नवीन परीक्षा देऊन तुम्ही पुढे जाण्याचे नेहमी विचार करा. फक्त त्याच लेवलला न राहता आपले ॲम्बिशन्स मोठे ठेवा आणि त्या पदाला पोचण्याच्यासाठी जे काही तुम्हाला स्किल्स वाढवायचे आहेत, जे काही तुम्हाला परीक्षा द्यायच्या आहेत, त्या तुम्ही करून त्या जबाबदारी तुम्ही जरूर पेला. आणि जाता जाता मी एवढंच म्हणेन की आज महिला सगळं प्रगती करतायत, सगळं आहे, पण फक्त एका फुलदाणीमध्ये बंदिस्त न राहता तुम्ही एक वटवृक्ष होऊन बहरण्याचा तुमचा एक जो मानस आहे तो तुम्ही ठेवा.
शिक्षण, उद्योग, संरक्षण क्षेत्र सर्व क्षेत्रांमध्ये महिला आघाडीवर असून युवा पिढीनं अधिक सक्षमपणे जीवनामध्ये यश संपादन करून आपल्या कुटुंबासोबतच देशाच्या प्रगतीमध्ये हातभार लावावा. दिनमानसाठी कॅमेरामन संजय सुपेकरसह शशिकांत कोरे, सातारा.